ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live. पेणमध्ये काविळीचं वाढतं प्रमाण, नागरिकांनी सतर्क राहावं. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. Pen तालुक्यातील शहरी ग्रामीण भागातील नागरिकांना अशुद्ध व जीवाणू मिश्र पाणी पुरवठा होऊन नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण झाला असण्याबाबत सदर विषयी तात्काळ पाणी तपासणी होऊन योग्य उपाययोजना व जनजागृती करण्याबाबत तथा काविळीची लागण होऊन कोण्या रुग्णाचा मृत्यू झाल्यास संबंधित पाणी पुरवठा व आरोग्य विभागाचे जबाबदार लोकप्रतिनिधी व अधिकाऱ्यांवर नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण केल्याबद्दल सदोष मनुष्यवधाचा कलम 302चा गुन्हा दाखल करण्याची मागणी राजीव गांधी पंचायती राज संघटना काँग्रेसच्या राष्ट्रीय महासचिव, पेण खारेपाट विकास संकल्प संघटनेचे कार्यकर्ते अभिमन्यू म्हात्रे, छावा क्रांतीवीर संघटनेचे अध्यक्ष जितेंद्र ठाकूर यांनी केली व सदर प्रश्न मार्गी न लागल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा दिला. सदर होणाऱ्या आंदोलनात पेण शहरातील व ग्रामीण भागातील नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहनही यावेळी केले. सदर पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांनी उपजिल्हा रुग्णालय पेण येथील काविळीची लागण झालेल्या रुग्णांची भेट घेऊन विचारपूस केली व उपजिल्हा रुग्णालयातील स्पेशालिस्ट वैद्यकीय अधिकारी नसतानाही सेवा देणारे वैद्यकीय अधिकारी, स्टाफ नर्स यांचं कौतुक केलं व उपजिल्हा रुग्णालयात बालरोग तज्ज्ञ, स्त्रीरोग तज्ज्ञ, अस्थिरोग तज्ज्ञ, कान नाक घसा रोग तज्ज्ञ यांच्या रिक्त जागा भरण्याची मागणी करत वाढत्या लोकसंख्येला पुरेसे 100 बेड अद्ययावत रुग्णालयाची मागणी केली व लोकप्रतिनिधींनी उपजिल्हा रुग्णालयाचंच नूतनीकरण करण्याऐवजी 5 कोटीचं स्मशानभूमीचं नूतनीकरण केली याबद्दल तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली.
पाणी कुठलं पिता?
पाणी नळाचंच आपलं.
नळाचंच पिता. घरात अजून बाकीच्यांच्या तपासण्या केल्या तुमच्या मिस्टरांची वगैरे?
हो, ते सगळे ठीक आहे.
बरं, मग ते
तिला ताप येत होता ना, तर मग आम्ही घेऊन आलो, रक्त चेक केला.
प्रायव्हेट हायस्कूल आहे का?
शाळा कुठली?
ई सावरसई.
सावरसई आश्रमशाळा का?
हा, आश्रमशाळा.
मग ह्या बॉटलमधून की कुठला तो मोठा बाटला आणला त्यातला? मग अशा पाण्याच्या बॉटलमध्ये? चला, आमच्या वाशीवाल्यांनाच सगळ्यांना आजारी पाडलं का?
वाशीला पाणी लालसर, निळसर, वास मारलेलं पाणी जातंय.
किती दिवस झाले? गुरुवारी ऍडमिट केलं. आता कसं वाटतंय? बरं वाटतंय. पूर्ण ट्रीटमेंट घ्या आणि घरी पण अजून कोणाला त्रास असेल तर. किती दिवस झाले ऍडमिट झाल्याला?
कालच.
कुठले आहेत तुम्ही राहणाऱ्या?
मळेघर.
मळेघर. पाणी कुठलं पिता? नळाचं?
हो, नळाचं, पण आम्ही फिल्टरचाच पितो पाणी.
पण ते फिल्टरला पण होऊन काय नाही ना?
पण
प्रायव्हेट वगैरे जाऊ नका.
ताई, तुम्ही आज या सरकारी हॉस्पिटलमध्ये भेट देण्यासाठी आलात. कावीळचे पेशंट बऱ्याचशा प्रमाणात आपल्याला आढळले. आपण पाहणी केली, त्याबद्दल काय सांगाल?
खरं तर गेले कित्येक दिवसापासून पेण शहर आणि ग्रामीण भागातले जे व्हॉट्सअप ग्रुप आहेत सामाजिक आणि राजकीय कार्यकर्त्यांचे, त्याच्यावर वेगवेगळे व्हिडिओ येत होते की जे पाणी येत आहे त्याच्यामध्ये काही बारीक जेली सदृश जीव येत आहेत आणि डोळ्यांनी ते दिसत नाही आहेत, अशा पद्धतीचं पाणी येते. ग्रामीण भागामध्ये जीवन प्राधिकरणाची पाईपलाईन जी नव्याने पडलेली आहे त्यातून पाणी यायला सुरू झालेलं आहे आणि कावीळच्या रुग्णांची संख्या प्रचंड ग्रामीण भागामध्ये आणि शहरी भागामध्ये आहे. खरं तर मला याविषयी माझी मुलगी जी 10वीला आहे तिने सांगितलं की मम्मी, माझ्या क्लासमधली एक मुलगी ICUमध्ये आहे आणि तिला फार कावीळची लागण झालेली आहे. तेव्हा सुद्धा लक्षात आलं की कुठेतरी आता कावीळची पुन्हा एकदा आपल्याकडे सुरुवात झालेली आहे, म्हणून आज मी इथे आले. आज सकाळी जेव्हा माझे वडील सुद्धा माझ्याकडे आले तेव्हा त्यांनी तेच सांगितलं की गावात बरेच पेशंट आहेत कावीळचे कण्यामध्ये. आणि खरं तर आपल्याकडे कुणी पाहुणा आलं की त्याला जाताना आपण काहीतरी भेटवस्तू देतो, पण आज मी माझ्या वडिलांना बिसलरीचा पाण्याचा बॉक्स दिला, कारण ही जी कावीळ आहे ही पाण्यातूनच होतीये हे मागच्या वर्षी सुद्धा सिद्ध झालं की हे जे अशुद्ध पाणी नागरिकांना वेगवेगळ्या माध्यमातून पोहोचवलं जात आहे, प्रमुख जो स्रोत आहे या लागण होण्याचा हा पाणी, पिण्याचं पाणी आहे. शहरातल्या नागरिकांना अशुद्ध पाणी मिळतंय, ग्रामीण भागातल्या नागरिकांना अशुद्ध पाणी मिळतंय आणि सगळे लोक हैराण आहेत की आता पाण्याचा जो पर्याय आहे तो कुठून आपण शोधायचा, कारण जे बिसलरी म्हणून जे विकलं जात आहे पाणी आरोचं म्हणून, ते बाटले सुद्धा ते किती त्याच्यामधलं पाणी सुद्धा पिण्यायोग्य आहे हाही एक प्रश्न आहे. कारण तिथेही जे जार असतात त्या जारची जी परिस्थिती तुम्ही पाहिले अत्यंत अस्वच्छ असतात. ते लग्नाच्या ठिकाणी, साखरपुड्याच्या ठिकाणी, सभेच्या ठिकाणी त्या जारमधलं पाणी प्यायला दिलं जातं, तेही अत्यंत अस्वच्छ असतात. तर हा सगळा प्रकार गेले कित्येक दिवस सुरू आहे. आता आपण उपजिल्हा रुग्णालय पेणच्या समोर आहोत. इथे कावीळची लागण झालेले गेल्या म्हणजे आपल्या जानेवारीमध्ये 14 पेशंट झाले, त्यातली 2 मुलं गंभीर होती, एक त्यातली कस्तुरबाला ॲडमिट आहे, एक अलिबागला ॲडमिट आहे. याचाच अर्थ आता पुन्हा एकदा कावीळीचं थैमान सुरू झालेलं आहे. आम्ही मागच्या वर्षी सुद्धा ह्या विषयात आंदोलन केलं होतं, जेव्हा पूर्वा नावाची मुलगी वढाव गावातली, तिचा कावीळने मृत्यू झाला होता, 19 वर्षाची होती पूर्वा. यामध्ये फक्त पाणी हे कारण तर लागणीचं आहेच. सातत्याने आम्ही या विषयावरती बोलतोय. आमच्या ज्या मागण्या आहेत त्या एकतर लोकांमध्ये जनजागृती करा की कावीळ आहे, जेणेकरून लोक प्राथमिक आरोग्य केंद्रात जातील, स्वतःची तपासणी करतील, कावीळची लागण असेल तर योग्य वेळी उपचार घेतील. प्रत्येक माणसाची जी प्रतिकारशक्ती असते ती वेगवेगळी असते, काहींना त्याचा त्रास जाणवतो, काहींना जाणवत नाही. त्याच्यामुळे जे दुर्लक्ष करतात आणि पुढे जाऊन गंभीर होतात, उपचार करण्याच्या पलीकडे जातात आणि त्यांचा मृत्यू होतो, जे पूर्वाच्या बाबतीत घडलं. पहिलं तर जनजागृती, दुसरं शुद्ध पाणी, आणि तिसरं म्हणजे आता जर कुणाचा कावीळनी मृत्यू झाला तर या सगळ्या ज्या यंत्रणा आहेत, शहरी पाणी पुरवठा यंत्रणा, ग्रामीण पाणी पुरवठा यंत्रणा, आरोग्य यंत्रणा असेल, पंचायत समिती असेल, हे सगळे जे जबाबदार लोक आहेत आणि इथले लोकप्रतिनिधी यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही आमची गेल्या वर्षीची सुद्धा मागणी आहे आणि आत्ताची सुद्धा हीच मागणी आहे. दुसरी एक गोष्ट अशी आहे की जेव्हा आपल्याकडे हे सगळे पाहुणे येतात, लोकप्रतिनिधी, आपले आमदार असतील, खासदार असतील, पहिलं यांना बिसलरीचं पाणी देणं बंद करा. कार्यक्रमांमध्ये सहभागी होतात तेव्हा आपण जे पाणी पितोय ना घरातलं, ते तांब्या भांडं देऊन त्यांना ते पाणी पाजा, तोपर्यंत त्यांना आपण कसल्या परिस्थितीमध्ये जगतो हे कळणार नाही. कारण आज त्यांच्या घरी गेलात तर मला नाही वाटत त्यांनी कधी हे पाणी पिलं असेल, आंघोळीला तरी हे वापरतात की नाही हा मोठा प्रश्न आहे. तर त्यांना कुठेतरी जागा करण्यासाठीचा हा पर्याय आहे. आणि आता सुद्धा आम्ही तेच गावाकडचं पाणी आमदार महोदयांना पाठवणार आहोत तहसीलदारांद्वारा, जेणेकरून त्यांना ही परिस्थिती कळेल. नुसतं पाणी आणतोय, योजना मंजूर करून घेतोय, पण प्रत्यक्षात लोक मरतात ना अशुद्ध पाण्याने, याची जबाबदारी कोण घेणार हे सुद्धा या माध्यमातून आम्हाला सांगावंसं वाटतं. इथे छोटे छोटे जीव आहेत, लहान मुलं आहेत, ती निरागस आहेत, त्यांच्या आईवडिलांना काय वाटत असेल? आजकाल काही 5-6 मुलं नसतात की एक मूल गेलं काही फरक पडत नाही, 1 ते 2 मुलं असतात, त्यातूनही त्यांचा जीव धोक्यात येत असेल तर ही जबाबदारी कुणाची आहे? तहसीलदार महोदयांना आम्ही तसा रीतसर मेल केलेला आहे, काही सूचना त्याच्यामध्ये केलेल्या आहेत की काय केलं पाहिजे. जनजागृती, तपासणीचे अहवाल जे 4-4 8-8 दिवस पण येत नाहीत, तर किमान जे पॉझिटिव्ह असतील त्यांना तत्काळ रिपोर्ट्स पाठवणं आणि ट्रीटमेंट घ्यायला भाग पाडणं. नागरिकांना सुद्धा माझं आव्हान आहे की बरेच लोक, मी ऐकलंय की वडखळ इथे कुणी कावळे उतरवायला येतात, तिथे 150-200 लोक रोज रांगेत असतात. पेणमध्ये शहरामध्ये सुद्धा कोणी कावळे उतरवतं, तिथेही लोक जातात. हे सगळं करताय, ठीक आहे, पूर्वपार आपण करतोय, त्यामध्ये तथ्य आहे नाही आपण आहे असं समजून जरी गेलो तरी सुद्धा जे उपचार आहेत ते घ्या, टेस्ट करा. एवढी आपल्याला सगळ्यांना माझं आव्हान आहे, विनंती आहे. आपला जीव वाचला पाहिजे, ह्यासाठी आपल्याला जे जे करता येईल ते केलं पाहिजे, एवढंच या माध्यमातून आपल्याला सांगायचंय. धन्यवाद.
काही जर या गोष्टीकडे जर प्रशासनाने लक्ष जर दिले नाही तर आपलं पुढचं पाऊल कसं असणार?
इथेच आम्ही ठिय्या देणार आहोत. हे उपजिल्हा रुग्णालय आहे, खरं तर हे आता मोठ्या आकाराचं प्राथमिक आरोग्य केंद्र आहे. इथे 2013 पासून एकही स्पेशालिस्ट नाहीये, बालरोग तज्ज्ञ नाहीये, स्त्रीरोग तज्ज्ञ नाहीये, ऑर्थोपेडिक नाहीये, I specialist नाहीये. असं हे उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा आहे. अरे उपजिल्हा रुग्णालयामध्ये काय सुविधा असतात त्या इथे खरंच मिळतात का रुग्णांना? ह्याचा विचार कुणी करायचा? नुसतं नूतनीकरण सुरू आहे, पैसा कमवण्याचं काम सुरू आहे. ते जिल्हा रुग्णालयाचं नूतनीकरण आधी पण झालं होतं, आत्ता पण ते काम सुरू आहे, पण प्रत्यक्षात लोकांना उपचार मिळतात का हा खरा प्रश्न आहे. आज मी नर्सेसना सगळ्या धन्यवाद देईन की हे रुग्णालय जर कुणाच्या भरोश्यावर चालत असेल तर आमच्या स्टाफ नर्सच्या भरोश्यावर चालतंय. त्या सगळ्या अनुभवी असतात, त्यांची साधारण 15-20 वर्ष सेवा झालेली असते आणि त्या असल्यामुळे आम्हाला धीर वाटतो की इथे आपल्याला योग्य उपचार मिळतील. पण काही आजार जे असतात ते त्यांच्या अधिकाराच्या पलीकडचे असतात, त्यामुळे पेशंट बाहेर पाठवावे लागतात. तर हे मोठ्या आकाराचं प्राथमिक आरोग्य केंद्र, ज्याला उपजिल्हा रुग्णालय आपण संबोधलंय, याच्या नूतनीकरणाची गरज आहे. 100 बेडचं हे हॉस्पिटल झालं पाहिजे, कारण लोकसंख्या वाढलेली आहे. 2000 साली याचं नूतनीकरण झालंय. त्यानंतर आम्ही सातत्याने बोलतोय की प्रस्ताव पाठवा आणि हे हॉस्पिटल वाढवा. पण इथे 5 कोटीचं स्मशान होतं, जिथे 6-6 प्रेतं जाळता येतात. इथल्या आमदार महोदयांची एवढी कृपा आहे आमच्यावर की त्यांनी आमच्या मरणाची व्यवस्था केलेली आहे, पण जगण्यासाठी मात्र इथे काही केलेलं नाहीये. ही अत्यंत खेदाची बाब आहे आणि
सांगा सर, आपल्याला पाण्याबद्दल ज्या काय अडचणी दिसल्या त्याबद्दल काय सांगाल?
नमस्कार. मागील 2 महिन्यापूर्वी आम्ही पंचायत समितीमध्ये BDO समोर एक मीटिंग घेतली होती. त्या मीटिंगमध्ये मी त्यांना लक्षात आणून दिलं होतं की जुन्या पाईपलाईन जी जीर्ण झाली आहे त्याच्यातून नेहमी नेहमी खराब पाणी येतो आणि आमच्याकडे जलजीवन पर्यायी लाईन जलजीवन पडलेलं आहे, तर त्याच्यातून आम्हाला पाणी सोडा जेणेकरून लोकांना शुद्ध पाणी येईल. आणि लगेच BDOंनी तो विषय प्रोसिडिंगला घेऊन तात्काळ आदेश देत संबंधित अधिकाऱ्यांकडून ते काम करून घेतलं. परंतु परिस्थिती अशी आहे की आत्ता जलजीवन मिशन अंतर्गत आमच्या दारात पाणी येतो, विठ्ठलवाडी गाव वडा विभागाच्या खालच्या गावांमध्ये 4 दिवसांनी किंवा म्हणा पाणी येतो. परंतु काल त्या पाण्यातून एक जेली सदृश, जेलीफिश सदृश असे जीव यायला लागले. तर तिथल्या एका तरुणाने मला फोन करून सांगितलं की दादा असं असं जीव येत आहेत. तर मी गाळलं, माझ्या लक्षात आलं की असं असे जीव येत आहेत. तर ते पाणी खूप दूषित होते. 3 दिवस जर ठेवलं पाणी तर ते घाण वास मारते. आता मला म्हणायचं आहे की जर BDOच्या समोर जो विषय घेतला आणि शुद्ध पाण्यासाठी आपण नवीन पाईप लाईन म्हणून पाणी सोडतो गावांना आणि असं दूषित पाणी येत असेल तर किती भयंकर आहे. म्हणून मी लगेच MGPच्या शेख साहेबांना फोन केला, याच्याबद्दल विचारलं. त्यांनी सांगितलं कोठेकरांना फोन करा, सॉरी राठोड साहेबांना फोन करा. मी राठोड साहेबांना फोन केलं. राठोड साहेबांनी पुन्हा शेख साहेबांना फोन करायला सांगितलं. पण नक्की याच्यावर तोडगा काय की हा पाणी नवीन लाईनीतून जलजीवनच्या लाईनीतून येतो, तर नक्की तोडगा काय? म्हणजे असा हा जर 3 दिवस पाणी ठेवल्यानंतर अतिशय घाण वास मारतो आणि हा पाणी लोकांनी पियाचा का? म्हणजे लोकांना जाणून बुजून हा पाणी सोडलं जाते का? जुन्या पाईपलाईनमधून खराब पाणी येत होतं, आता नवीन पाईपलाईनमधून खराब पाणी येते किंवा जंतुमिश्रित पाणी येते. मग हे नक्की चाललंय तरी काय? खरोखर खारेपाट विभागाला पाणी द्यायचं आहे का नाही? आणि आज माझ्या बिल्डिंगमध्ये एक कावीळचा पेशंट लहान मुलगा आहे, तो पाहिला म्हणून मी आज पेण हॉस्पिटलमध्ये बघायला आलो सरकारी दवाखान्यामध्ये. तर इथे बघतोय तर खूप लहान मुलं पाण्याने, म्हणजे पेण तालुक्यात ते विविध गावातली लहान मुलं कावीळनी ग्रस्त आहेत. मग असं जर खराब पाणी जात असेल तर मग नक्की ह्या नागरिकांनी, पेण तालुक्याच्या नागरिकांनी जगायचं की नाही? एकतर इथे हॉस्पिटलमध्ये डॉक्टर्स नाही आहेत आणि जे काही कारभार आहे तो नर्सेस सांभाळतात. 15-15 वर्ष नर्सेस इथे काम करतात, त्यांना अनुभव आहे. परंतु एखादी जर चुकी नर्सकडून झाली तर पुन्हा हेच नागरिक, हीच जनता त्यांच्यावर त्यांना टार्गेट करायला कमी पडणार नाही. म्हणून इथे कायमस्वरूपी डॉक्टर्सची गरज आहे. आणि हा जो दवाखाना आहे तो पण जीर्ण झालेला आहे. मागच्या वेळी पण आम्ही व्हिडिओ टाकून किंवा इथल्या हॉस्पिटलमधल्या बाथरूम्स आहेत, टॉयलेट्स आहेत, महिलांची जी परिस्थिती आहे ती दर्शवण्याचा प्रयत्न केला होता आणि गाडे साहेबांनी ते करून पण दिलं होतं लगेच लगेच.
परंतु आज पाणी हा तालुक्यामध्ये ही परिस्थिती आहे ती कुठेतरी योग्य परिस्थितीने प्रमाणे हाताळली पाहिजे आणि नागरिकांना जो पाण्याचा त्रास होते त्याच्यातून त्यांना मार्ग मोकळा करायला पाहिजे.
आज तुम्ही पेण सरकारी दवाखान्यामध्ये भेट देण्यासाठी आलात, तुम्ही परिस्थिती पाहिली, वास्तविक परिस्थिती काय आहे? जर ह्याच्यावर प्रशासनाने योग्य ते निर्णय घेऊन त्या पद्धतीने जर काम केलं नाही तर आपलं पुढचं पाऊल कसं असणार आहे?
पाणी ही माणसाची मूलभूत गरज आहे आणि आमच्या खारेपाट विभागालाच नव्हे तर पेण तालुक्यालाही दूषित पाणी पाजलं जातोय आणि त्या पाण्यामधून हे आजार निर्माण होतात. आणि आज कावीलची साथ परत डोकं वर काढून पाहत आहे. ही कावीलची साथ थांबवण्यासाठी पाणी शुद्ध देणं गरजेचं आहे. आज लाखो करोडोचा निधी पाईपलाईनला खर्च होतो, पाणी पुरवठ्यासाठी खर्च होतो, परंतु पाणी दूषित पाजल्यामुळं येथे आजाराचा प्रादुर्भाव वाढत आहे. तर संबंधित अधिकाऱ्यांवर, जे दूषित पाणी जनतेला पोचवलं जातं त्या अधिकाऱ्यांवर जर गुन्हे दाखल केले नाही किंवा योग्य ती कारवाई झाली नाही तर आम्ही इथे ठिय्या आंदोलन देऊ. आणि सर्व समस्त जनतेला माझं आव्हान आहे की या आंदोलनामध्ये सर्वांनी सहभागी होऊन आपले चिमुकल्यांचे जे काविळांनी ग्रस्त होतात त्यांचे जीव वाचवणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला आंदोलन देणं गरजेचं आहे. सर्वांनी या आंदोलनामध्ये सहभागी व्हा हीच माझी विनंती असेल.
Maharashtra Police News 24 साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.